जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मोबाईल स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या चॅनलला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो अलाइट मोशन हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं मित्रांनो. प्ले स्टोअरवर मिळत नाही मित्रांनो. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन पिन मेसेजमध्ये जाऊन पिन केलेला आहे मित्रांनो, ते डाउनलोड करून घेऊन ओपन करायचं मित्रांनो. ओपन केल्यानंतर ना डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्राममध्ये ऑल मटेरियलमध्ये बीटमार्क आणि शेक इफेक्ट मिळून जाईल मित्रांनो. इम्पोर्ट करून घ्यायचं मित्रांनो. तर त्यानंतर ओपन करायचं मित्रांनो. ओपन केल्याच्या नंतर अशा प्रकारे बघायला भेटेल मित्रांनो. अशा प्रका प्रकारे बघायला घेतल्यावर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. प्लसच्या आयकॉनवर मीडियावरती क्लिक करायचं आहे. मीडियावरनं आपल्याला कोणताही फोटो चूज करून घ्यायचा आहे. फोटो घेतला घेतल्यानंतर ना मी घेतलो फोटो फुल सगळीकडे लेंथ वाढवून घ्यायचं त्याची. त्यानंतर ना खाली घ्यायचं याला, ते शेडोपाशी घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे येऊन इथं कट करायचं आहे मित्रांनो. इथे कट करून यालाही देखील खाली घ्यायचं आहे. त्यानंतर ना खालचा लेअर आहे तो वरी घ्यायचा आहे, फोटोच्या वरी बघू शकता मित्रांनो. तर मीडियावरती जाऊन हा एक डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो, छोटी सही लेकिन ॲड करून घ्यायचं मित्रांनो. सेट करून घ्यायचं मित्रांनो बरोबर. सेट करून घेतल्याच्या नंतर ना पुढं वाढून घ्यायचं आहे. वाढून घेतल्यावर बॅक यायचा आहे. बॅक येऊन शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये यायचा आहे. पहिला इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. कॉपी करून बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचं आहे. पहिला फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर बघू शकता. त्यानंतर अजून एकदा शेक इफेक्टमध्ये येऊन दुसरा इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी करून बीटमार्कमध्ये येऊन दुसऱ्या फोटोला ॲड करायचा आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला व्हिडिओ बनवून झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो एक्सपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता मित्रांनो, इथे ते क्लिक करायचं आहे. ते क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. एक्सपोर्ट होतं आहे मित्रांनो, बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर ना सेव्ह करून घ्यायचं मित्रांनो. सेव्ह केल्यानंतर ना तुम्ही बघू शकता व्हिडिओ कसा झाला. तर बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ अशा प्रकारे जबरदस्त झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक कृपया करा. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपल्या आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मोबाईल स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला तो कमेंट करून नक्की सांगा. तर तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.